Ratnagiri शहराजवळील मिरकरवाडा येथे असलेल्या अनधिकृत बांधकामावर मत्स्य विभागामार्फत नुकतीच कारवाई करण्यात आली. मात्र या अनधिकृत बांधकामांना पाठिशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर आणि स्थानिक राजकारण्यांवरही कारवाई करण्यात यावी, अशी मागणी रत्नागिरी जिल्हा कॉंग्रेसच्या नेत्या ॲडव्होकेट अश्विनी आगाशे यांनी पत्रकार परिषद घेऊन केली आहे.
रत्नागिरीत परवा अतिक्रमणं वगैरे हलवली, त्याबद्दल आम्ही एक शब्दही बोलणार नाही आहे, कारण का तो त्यांचा विषय आहे. ते खरं काय खोटं काय ते अजून आम्हाला काय माहिती नाही. आमचा विषय वेगळा आहे की जवळजवळ 20-25, माझ्यासमोर तरी 20-25-30 वर्ष तिथे त्या झोपड्या होत्या, कावणं होती किंवा शेड होत्या. मग 30-35 वर्षाचं तिथे शेड होत्या, तर त्याच्याकडे त्या शेडवर कोणाचा वरदहस्त होता? म्हणजे अधिकाऱ्यांचा होता, लोकांचा होता, ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांचा होता की स्थानिक राजकारण्यांचा होता? मग अतिक्रमणं तुम्ही हलवली ठीक आहे, पण त्यांना सपोर्ट करणारे त्यांचे जे गॉडफादर होते, म्हणजे राजकारणी असतील, सरकारी अधिकारी असतील, सरकारी कर्मचारी असतील किंवा इतर कोणी असतील, त्यांची चौकशी तुम्ही का नाही करत? ज्यावेळेला ती अतिक्रमणं उभी राहत होती किंवा ज्यावेळेला तिथे शेड उभ्या राहत होत्या त्यावेळेला हे सरकारी अधिकारी काय झोपले होते काय? त्यांच्यासमोरच सगळं होत होतं, त्यांची ऑफिसं तिथे आहेत, मग त्यांच्यावरती चौकशी का नाही करत? जेव्हा त्यांच्यावरती चौकशी कराल आणि एखादा अधिकारी त्याच्यात दोषी सापडेल आणि त्याच्यावर कारवाई होईल, तेव्हा पुन्हा कुठलाही अधिकारी ह्या अतिक्रमणांना पाठीशी घालणार नाही. आणि म्हणून आज आम्ही पत्रकार परिषद ह्याच्यासाठी घेतली. आमचा विषय लिमिटेड आहे की तुम्ही सरकारी अधिकाऱ्यांवर जे त्यांना पाठीशी घातलंय त्यांच्यावर कारवाई करा, त्यांची चौकशी करा आधी, आणि जे कोण दोषी होते ह्या अतिक्रमणांवर वरदहस्त असलेले त्या सगळ्यांना तुम्ही त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करा. त्याच्यानंतर जे स्थानिक राजकारणी होते, मतांसाठी एवढ्या मोठ्या झोपडपट्ट्या उभ्या ज्यांनी केल्या त्यांच्यावर पण चौकशी करा, त्यांच्यावर पण कारवाई करा. माझ्यासमोर तर एक झोपडपट्टी माझ्या डोळ्यासमोर उभी राहिलेली आहे, 5-7 झोपड्या असलेली झोपडपट्टी, 100-150 झोपड्या झाल्या आणि ज्या झोपडीच्या स्वरूपात ज्या पहिल्या होत्या छोट्या छोट्या झोपडपट्ट्या तिथे पक्की घरं झाली. मग हे काय डोळे झाकून बसलेले होते काय? 20-25 वर्षात तिथे मोठी मोठी घरं झाली, बंगले झाले, रस्ते झाले, दवाखाने पण झाले त्याच्यामध्ये. मग ही सरकारी जागांवर जी अतिक्रमण होतात त्या अतिक्रमण करणाऱ्यांची जशी चुकी आहे तशीच चुकी त्यांना पाठिंबा देणाऱ्या त्यांच्या गॉडफादरची म्हणजे सरकारी अधिकाऱ्यांची पण चौकशी आहे. म्हणून आमचा हा विषय एक लिमिटेड आहे की त्यांची पण चौकशी करा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करा. पाडतो आपण ठीक आहे ते अतिक्रमण करतात म्हणून, पण मग त्यांचा पाठिंबा कोणी बघत नाही, ते सुटतात, त्यांचं काहीतरी आर्थिक गणित असतं, त्यामुळे ही अतिक्रमणं उभी राहत असतात, ते फायदेशीर होतात, त्यांना फायदा मिळतो आणि गरिबांवर कारवाई होते. त्यामुळे धरायचं झालं दोषी तर त्यांना पण दोषी धरलं पाहिजे आणि त्यांची चौकशी केली पाहिजे, कोण कोण ह्याच्यात सामील आहे, कोणाचा वरदहस्त होता, कशी उभी राहिली, किती वर्षात राहिली, कोण उभं राहिलं, किती बांधकामं कुठल्या वर्षात उभी राहिली, ही सगळी डिटेल चौकशी करायची शासनाने. आणि ह्याच्यासाठी आमची मागणी आहे की त्यांनी त्यांची पण चौकशी करावी.
आणि एवढ्यासाठी आम्ही हा एक आमचा सुरुवात झालेली आहे. आम्ही पण कागदपत्र काढायला सुरुवात केलेली आहे, कागदपत्र मिळायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे जे काय खरी परिस्थिती असेल, वस्तुस्थिती असेल, ते आम्ही रत्नागिरीच्या लोकांसमोर आणणार आहे. कारण का रत्नागिरी हे आमचं मूळ गाव आहे, आमचं प्रेम आहे त्या रत्नागिरीवर. आम्हाला रत्नागिरीने खूप दिलेलं आहे, आम्हाला मानसन्मान दिला आहे, सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. त्यामुळे रत्नागिरीसाठी आम्ही प्रत्येक गोष्ट जिथे अन्याय असेल तिथे आम्ही ह्या महिला आणि हे आमच्याबरोबरचे सगळे सहकारी आहेत, हे आम्ही मागे लागणार आहोत आणि लोकांच्यासाठी आम्ही हे प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून मी आज पत्रकार परिषद घेतली की त्यांच्यावर पण ती नाण्याची दुसरी बाजू आहे. नाण्याची एक बाजू कुठली आहे तर ज्यांनी अतिक्रमण केले, मग त्याला पाठिंबा देणारे ही नाण्याची दुसरी बाजू आहे, ते मोकाट सुटता कामा नाही आहेत, त्यांना पण त्यांच्यावर पण चौकशी झाली पाहिजे, कारवाई झाली पाहिजे. आणि एवढ्यासाठी हा पहिला विषय आम्ही घेऊन तुमच्यासमोर आलेलो आहे की ते का सुटतायत, त्यांना कोण सोडतंय, त्यांच्यावर कोणाचा वरद असतंय, त्यांना सोडून देताय आणि ह्यांना धरताय, यांना धरताय, बरोबर आहे, त्यांनी चुकीचं केलं असेल पण त्यांनी पण चुकीचं केलेलं आहे, त्यांना पण धरलं पाहिजे, त्यांची चौकशी झाली पाहिजे.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा Konkan Today channel व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.